नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते म्हणजे ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे, अर्थात वेटिंगवरती जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांमधून निवड यादी प्रसिद्ध होत आहेत. तर पहा, आत्ताची जी काही अपडेट 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, 2 डिसेंबर 2024 रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEA या पदासाठी ठाणे परिमंडळाअंतर्गत अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या परिमंडळाअंतर्गत देखील या ठिकाणी यादी जी आहे ते प्रतीक्षा यादीमधून निवड करून उमेदवारांची यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये कॅनल इन्स्पेक्टर असेल, तसेच मोजणीदार, दप्तर कारकून, तसेच इतर पदे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असेल किंवा जी काही इतर पदे आहेत, अनुरेखक पद आहे, या पदांचे देखील विद्यार्थी मित्रांनो काय होत आहे तर प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांच्या नावाची निवड यादी प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल तर त्या पदाची अधिकृत वेबसाईट जी आहे विद्यार्थी मित्रांनो WRDची, ती वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. आणि जॉईनिंग संदर्भात जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, जॉईनिंग संदर्भात जॉईनिंग रिगार्डिंग मेल येते आहे, तुम्हाला स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. स्पॅम फोल्डरवरती WRD department through तुम्हाला जॉईनिंग संदर्भातच्या ऑर्डर जी आहे ते मेल येत आहे. ठीक आहे, तर पहा विषय काय आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क या पदावर जलसंपदा विभागामार्फत नामनिर्देशनाने तात्पुरती प्रत्यक्ष यादीमधील नियुक्तीकरिता शिफारस करण्याबाबत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पहा, जवळपास आपण जर पाहिलं जलसंपदा विभागामार्फत 14 संवर्गाची एकूण 4497 पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. आयोगाच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील आणि गट ब अराजपत्रित तसेच गट क संवर्गातील जी काही पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत. त्या रिगार्डिंग विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीची ही प्रतीक्षा यादीमधील निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा यामध्ये किती उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे पहा. ओके, सो लिस्ट जी आहे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवारांचं नाव आहे, त्याच रिगार्डिंग त्यांना कुठल्या प्रवर्गातून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना जे काही रिकमेंडेड सर्कल आहे, ओके, जे अलॉटमेंट सर्कल आहे त्यांना जॉब रिगार्डिंग कुठलं परिमंडळ भेटलेलं आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक यामध्ये पहा लिस्ट आहे, यामध्ये तुमचं मेरिट नंबर आहे, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, कॅन्डिडेट नेम, तसेच विद्यार्थी मित्रांनो ज्या प्रवर्गातून उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव, तसेच तुम्हाला कुठलं रिकमेंडेड जे काही सर्कल आहे ते तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे, ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. जवळपास आपण पाहिलं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी ठाणे परिमंडळ अंतर्गत 8 उमेदवार या ठिकाणी निवड यादीमधून किंवा जी काही प्रतीक्षा यादी आहे त्या प्रतीक्षा यादीमधून त्यांचं सिलेक्शन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा नंतर या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो पहा, प्रकल्पग्रस्त जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशन अंडर या ठिकाणी एक उमेदवार जे आहे ते त्याचं सिलेक्शन करण्यात आलेलं आहे. ओके, सो अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो अपडेट आली आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो सांगायचं म्हणजे जे काही तलाठी पदभरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल आणि जी जलसंपदा विभागामार्फत भरती झालेली आहे त्या भरतीच्या ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश वेटिंगवरती आहे अशा उमेदवारांनी देखील अपडेट राहायचं आहे. कारण तुम्हाला मेल चेक करत राहायचं, जे अपडेट येत आहेत जॉईनिंग रिगार्डिंग असेल किंवा सिलेक्शन प्रोसेस रिगार्डिंग विद्यार्थी मित्रांनो त्या अपडेट जे आहे ते मोबाईलवरती येत आहेत, मेलवरती येत आहेत, ते तुम्हाला चेक करत राहायचं आहे. ओके.